हे काय आहे बाळांनो? आ. आणि याला काय म्हणायचं? उभ्या रेषेला काना. याला काय म्हणायचं? ही आहे उभी रेष. ही काय आहे? उभी. या उभ्या रेषेला उभ्या रेषेसारखी काठी पण असते बघा आपल्याकडे. काय असते? हे बघा, ही काठी आहे. ही उभी आहे का नाही काठी? काठी आहे का नाही? ही काठी जर आपल्याला अशी लागली तर आपण काय म्हणतो? आ म्हणतो की नाही आपण? काय म्हणतो आपण? आ. आई म्हणतो. आई आपासूनच होतो की तयार. तर हे असं लागल्याबरोबर आ असा आवाज येतो. कसा आवाज येतो? आ असा आवाज येतो. ह्या आला हे आहे स्वर आहे. आता बघा, मी तुम्हाला एक गंमत करणार आहे. हा आहे काना. याला काय म्हणतो आपण? कानाच्या अलीकडे जर क हे व्यंजन लिहिलं तर कसा आवाज येणार?